पहिल्यापासून जा पाटलाची साथ दिली पहिल्यापासून एकदम बैलगाडी वडीत नेली आणि कधीच साथ नाही सोडली आम्ही जेलमध्ये होतो त्यावेळेस म्हणायचे जरंगी रंगे काही बोलू नका काही बोलू का, नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा ना त्यांना पाजून महिनाभर असं इस्त दारू पाजित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मय नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखाद्या वेळेस शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना खोटे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन वेळेस बोलले असते ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे जरंगे पाटल्याला कधीच उडीत तर इथं घरी पण ते पूजा कर देत त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्याच नाही बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो त्यांचा कार्यकर्ते हेच येत यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जर हे झालं तर आम्ही पण जगू शकणार नाहीत आम्ही पण गळ लावून मरणार आहे मी माझा मुलगा दोघ पण आण त्यांची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो आमच्या घरी रुपये पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते रोकटोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका